घनसावंगी मतदारसंघात सध्या अनेक भावी आमदारांची गर्दी वाढली आहे. जो तो म्हणतो मी उभे राहणार, मी घनसावंगी विधानसभा निवडणूक लढणार, पण ओबीसीचे मतदान हे ओबीसी आंदोलनातील समन्वयकाच्या बैठकीत जो उमेदवार फिक्स होईल त्यालाच ओबीसी समाज मतदान करणार, असे ज्येष्ठ समाजसेवक सुभाष देंडगे साहेब यांनी NTVNEWS मराठीशी बोलताना सांगितले आहे. घनसावंगी मतदारसंघात असे ओबीसीचे कितीही उमेदवार उभे राहिले तरीही ओबीसी समाज मतदान करणार नाही, असेही त्यांनी यावेळी सांगितले आहे.
स्थिती अशी झालेली की आता ही जी विधानसभा दोन हजार चोवीसची होऊ घातलेली आहे त्या विधानसभेमध्ये घनसावंगी मतदारसंघामध्ये सर्वात जास्त मतदान हे ओबीसीचं आहे आणि ओबीसीचाच उमेदवार येणाऱ्या अ, अ, विधानसभेला घनसावंगी मतदारसंघातून निवडून येणार.
राहू द्या.
प्रस्थापित लोकांनी आतापर्यंत सर्व ओबीसीचा वापर केला आहे. ओबीसीना तन्मन धनाने त्यांना आतापर्यंतची साथ दिलेली आहे व, व निवडून आणलेले आहे. आता सर्व प्रस्थापित लोकांनी ओबीसीला आपल्या सहकार्य करून ओबीसीचाच सर्व एकमताने जो ठरून उमेदवार जो सक्षम राहील, जो तळागाळात प्रत्येक गावामध्ये ज्याचं काही आहे मतदान आहे, लोक त्यांना ओळखतात, स्वतःचं राजकीय पाठबळ आहे त्या ओबीसीला, त्यांनी सर्वांनी कोणी बी आपली दुकानदारी चालवण्यासाठी ओबीसीना सुद्धा मला उभा राहायचं मी हे करतो असं कोणी न करता वेगवेगळे न राहता एकच जण कोणी उभा राहून ओबीसीचा सन दोन हजार चोवीसला ओबीसीचाच उमेदवार निवडून आणून ओबीसीचं प्राबल्य दाखवून द्यावं प्रस्थापितांना असं मला वाटतं. बैठक लावू आणि त्या बैठकीमध्ये सर्वांना हे करू किंवा आपापलं कोणी इच्छुक आहेत सर्व इच्छुकांनी हे करावं, सर्व इच्छुकांनी समजा हे करून काय काय आपलं त्यांची काय पाड आर्थिक स्थिती सर्व स्थिती सर्व बाजूने आपल्याला हे करून आणि सक्षम उमेदवार ओबीसीचा जो निवडून येण्यासारखा आहे त्यालाच आपण पाठिंबा देऊ ओबीसी.
बरोबर.
असं तुम्हाला काय वाटतं मला काय वाटतं याच्यावर काय अवलंबून नाही. आपल्याला येणारा विजयी होणारा दोन हजार चोवीसला कोणत्याही परिस्थितीमध्ये ओबीसीचा उमेदवार आपल्याला घनसावंगी विधानसभेमध्ये निवडून आणायचा
बरं बरं. ओबीसी एक शिक्का मतदान करील?
करील, यावेळेस करणार, ओबीसी करणार सर्व मते उमेदवार ठरल्यानंतर बरं का.
बरं.
हां
जर ओबीसीचे चार राहिले उभा तर?
नाही मग ते ओबीसीचं हे होणार, नुकसान होणार, विभागणी होऊन नुकसान होणार.
तरी असं आहे का?
हां, एक एक पाहिजे, एक असे एकच पाहिजे तरच ते जमणार.
बरं बरं.
आणि मग त्यासाठीच आपण सर्व व्यापक बैठक ओबीसीची लावून त्यामध्ये सर्वानुमते ठरवूनच आपल्याला एकच उमेदवार निवडून येणारा फायनल करायचा,
ठीक.
असं आपल्या मनानं नाही करायचं.
प्रतिनिधी Santosh Talpe, N T V news Marathi, Ghansawangi, Jalna.